गेल्या तीन ते चार दिवसांपासून नाशिकमधील राजकीय वातावरण ढवळून निघालं असून शिवसेनेचे उपनेते सुधाकर बडगुजर यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी झाली आहे. शिवसेनेतून हकालपट्टी होण्यापूर्वी शिवसेना उपनेते सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. या भेटीदरम्यान महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा मुद्दा अधोरेखित होण्याऐवजी बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चा अधिक झाल्या. परिणामी खासदार संजय राऊत यांचे निकटवर्तीय असलेल्या सुधाकर बडगुजर यांच्या हकालपट्टीची घोषणा स्वतः संजय राऊत यांनी केली.
नाही, असं नाही, पण असं ऐकायला आलं की धर्माधिकारीकडे कार्यक्रम सर्वांनाच आमंत्रण होतं.
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे असं तुम्हाला सांगितलं होतं.
आज आताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकलं.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
हकालपट्टी झाल्याच्या बातम्या प्रसारित होताच नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांनी पत्रकार परिषद घेत बडगुजर यांच्या प्रवेशाला विरोध केला. सुधाकर बडगुजर यांच्यावर देशद्रोहाचे आरोप असून त्यांना पक्षात घेऊ नये अशी मागणी सीमा हिरे यांनी केली होती.
करणारे हे सुधाकर बडगुजर आहेत. त्यांच्याबरोबर आत्तापर्यंत जवळपास सतरा गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे कुठेतरी लपवायचे, त्याचा कुठेतरी आश्रय घ्यायचा, याकरता ते भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी कदाचित इच्छुक असतील. कारण आता गुन्हे असल्यावर त्यांच्यावर ॲक्शन ही तर होणारच आहे, त्यामुळे ती ॲक्शन कुठेतरी टळली पाहिजे. अगदी मोक्का दाखल होणार होता, मोक्का शेवटच्या टप्प्यापर्यंत गेलेला आहे आणि त्यामुळे हे टाळण्याकरता सगळं जे काय आहे ते टाळून आपण परत पक्षामध्ये व्यवस्थित राहू याकरता त्यांनी कदाचित प्रवेश करण्याचं भारतीय जनता पार्टीमध्ये ठरवलेलं त्यांनी असेल. त्यामुळे अजून त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर महापालिकेत जे काय कामं निघतील त्या प्रत्येक ह्याच्यात ते स्वतः टेंडर भरतात आणि टेंडर माघारी घेण्याकरता त्याच्यानं आर्थिक व्यवहार करतात आणि जो कोणी टेंडर घेतो त्याला काम मिळेपर्यंत प्रचंड त्रास होतो, कारण माघारी घेत नाही जोपर्यंत आर्थिक व्यवहार होत नाही. असे अनेक अनुभव अनेक जणांना आलेले. त्यांच्या पक्षातले म्हणजे उबाठामधले अनेक मागचे नगरसेवक तुम्ही बघा, अनेक जणांची यादी आपल्यासमोर येईल. अनेक कार्यकर्ते असतील की ज्यांनी पक्ष हा फक्त त्यांच्यामुळे सोडला उबाठा, आणि आज सिडकोमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकप्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील, हे दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याच पक्षातनं आता त्यांची हकालपट्टी झालेली आहे. ज्या पक्षाचं आता आपण बघतो की अस्तित्व काय आहे, तिथे त्यांची आता हकालपट्टी झाली. म्हणजे अशा सुधाकर बडगुजरांचा प्रवेश होतोय हे मला आता समजलं. पण मला खात्री आहे की आमचे जे वरिष्ठ नेते आहेत ते अतिशय सुज्ञ आहे. निष्ठावान कार्यकर्त्याला नेहमी न्याय दिला जातो. आणि आप आपण बघतो की शहराध्यक्षाची निवडणूक होती, आमचे सुनीलराव केदार हे शहराध्यक्ष झालेले आहेत. शहराध्यक्षाची निवडणूक होताना ती निवडणूकसुद्धा लोकशाही पद्धतीने होते. प्रत्येकाला नाव विचारलं जातं आणि मग तो अध्यक्ष निवडला जातो. म्हणजे आम्ही शहराच्या अध्यक्षाची निवड करायची असेल तर ती लोकशाही पद्धतीने करतो. आणि ह्या व्यक्तीबद्दल जर अतिशय मलिन प्रतिमा असेल, त्यांचं मतदान किती मिळालं हे जर आपण पाहिलं, लोकांनी चिडून मतदान त्यांच्या विरोधात केलं. त्यामुळे या व्यक्तीचं जर मतदान पाहिलं तर यांना नक्कीच घेताना पक्षश्रेष्ठीसुद्धा दहा वेळा विचार करतील याची मला खात्री आहे.
या पत्रकार परिषदेला सुधाकर बडगुजर यांनीही खास शिवसेनेच्या स्टाईलमध्ये उत्तर देत अजून कोणत्या पक्षात प्रवेश करायचा हे निश्चित नाही, त्यामुळे प्रवेश होण्यापूर्वीच आमदार सीमा हिरे यांचा थयथयाट का सुरू आहे असा सवालच बडगुजर यांनी उपस्थित केला आहे.
पण त्यांनी एवढं थैताट करण्याचं काही कारणच नाही ना. ज्याला कोणी, मी अजून तो माझा निर्णय नाही केला नाही. ज्यांनी कोणी प्रेस घेतली मला कळलं ते, पण एवढं काही कारण नाही ना. काय कारण एवढं? वादळ येण्यापूर्वीच तुम्ही जर लाटा मोजताय तर त्याला काय समजायचं? मी अजून माझी भूमिका स्पष्ट केली नाही, पण योग्य वेळी योग्य निर्णय घेईल.
बडगुजर यांची हकालपट्टी झाल्यानंतर ज्या ठिकाणी सीमा हिरे यांनी पत्रकार परिषद घेऊन बडगुजर यांच्या प्रवेशाला विरोध केला, त्याच ठिकाणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुधाकर बडगुजर यांच्या भाजपा प्रवेशासाठी रेड कार्पेट टाकलं आहे. पक्षात कोणी येत असेल तर त्याला पक्षाचे दरवाजे खुले असल्याचं विधान चंद्रशेखर बावनकुळे यांनी करून एक प्रकारे भाजपच्याच आमदार सीमा हिरे यांची राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न पक्षातूनच केला जात आहे.
भारतीय जनता पक्षामध्ये ज्याला यायचं आहे त्याला या पक्षाचे दरवाजे उघडे आहेत. आता तिथे स्थानिक आमदार सीमाताई हिरे आणि त्यांची त्या विधानसभेमध्ये एक आत्ताच लढाई झाली आहे आणि त्यामुळं काही काळ लागतो थोडे गैरसमज समज दूर व्हायला, पण निश्चितपणे आमचे गिरीश भाऊ त्यात लक्ष टाकतात आहे, आम्ही लक्ष टाकू. शेवटी पक्ष वाढण्याकरता आणि पक्षामध्ये कोणी बिनशर्ती असेल, आता गिरीश भाऊनी त्या ठिकाणी पुढची भूमिका ते आता काही तसं ठरलं नाही. काही आजच निर्णय घ्यायचा आहे, उद्याच निर्णय घ्यायचा आहे, काही आता आमच्याकडे चर्चा होईल. पण थोडा स्थानिक त्या ठिकाणी आपसात लढाई झाल्यामुळे विधानसभेत थोडा त्यांचा विरोध आहे, नक्की आहे. पण पुढच्या काळामध्ये जर समजा या पक्षामध्ये येण्याकरता कोणी येत असेल, शेवटी पक्ष हा समाजाकरता, राष्ट्राकरता एक महत्वाची भूमिका निभावतो आणि या पक्षात कोणी काम करायला येत असेल तर आम्हाला पक्ष संघटन वाढवायचंच आहे. त्यामुळं त्याचा योग्य निर्णय आम्ही करू.
दोन हजार सातमध्ये अपक्ष निवडून आलेल्या सुधाकर बडगुजर यांनी दोन हजार नऊमध्ये शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर ते सभागृह नेते, विरोधी पक्षनेते, महापौर पदाची निवडणूक, शिवसेनेचे महानगर प्रमुख, जिल्हा प्रमुख अशी पदे भूषवली असून नाशिक पश्चिमच्या भाजप आमदार सीमा हिरे यांच्या विरोधामध्ये गटनिवडणूक लढवली आहे. या निवडणुकीच्या काळात सीमा हिरे यांनी बडगुजर यांच्यावर तर सुधाकर बडगुजर यांनी सीमा हिरे यांच्यावर गंभीर प्रकारचे आरोप केले होते. मात्र आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू होणार असल्याचा दावा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केलाय. सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, त्यावेळी गिरीश महाजन हे देखील उपस्थित होते. कदाचित सुधाकर बडगुजर यांची ओळख परेड करून देण्यासाठीच ही भेट झाली असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. सुधाकर बडगुजर यांना प्रवेश घेऊन सलग तीन वेळा भाजपच्या तिकिटावर निवडून आलेल्या सीमा हिरे यांना पुढील निवडणुकीमध्ये रेड सिग्नल देण्याचा भाजप नेत्यांचा प्रयत्न सुरू आहे का, असा सवाल उपस्थित झालाय. सुधाकर बडगुजर यांच्या रूपानं नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात भाजपची पायमुळे आणखीनच घट्ट होणार आहे. त्याच भीतीने सीमा हिरे यांनी सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशाला विरोध केल्याचं भारतीय जनता पक्षातच बोललं जात आहे. परिणामी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या राजकीय विधानानं बडगुजरांच्या प्रवेशावर शिक्कामोर्तब झाला असून सीमा हिरे यांचा राजकीय खच्चीकरण होणार हे मात्र निश्चित. सुधाकर बडगुजर यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यास सीमा हिरे यांना नवा पर्याय पक्षाला उपलब्ध होणार आहे. आमदार सीमा हिरे यांच्याबरोबरच मुकेश सहाणे, राकेश डोमसे, प्रदीप पेशकार आदी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केलाय. हा विरोध झुगारून जलसंपदा मंत्री आणि नाशिकचे संकटमोचक गिरीश महाजन आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक प्रकारे पदाधिकाऱ्यांच्या विरोधाला केराची टोपलीच दाखवली आहे. त्यामुळे येत्या काळात आमदार सीमा हिरे आणि त्यांचे समर्थक, माजी नगरसेवक, पदाधिकारी यांचे पक्षातील स्थान कमी होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. लोकमत डॉट कॉमसाठी किरण नाईक, नाशिक.